जिल्ह्यासाठी आमच्या भगिनी ज्ञानेश्वरी मुंडेताईंनी जे पाऊल उचललं ते शर्मेची गोष्ट आहे. ही काय अभिमानानं सांगायसारखी घटना नाहीये. त्यांच्या आयुष्यामध्ये अशा घटना येणं त्यांच्यासाठी एक तर पती गेले आणि त्यांचा न्याय ती मागतायत. न्याय आमचे महाराष्ट्र शासनातील जे अधिकारी आहेत, बीड जिल्ह्याचे आदरणीय एस पी साहेब, त्यांनी पण काय केलं, पाच सहा महिने झालं त्यांना येऊन करतायत, करतो म्हणतात, मला माहीत नाही, पण त्यांना एवढं टोकाचं पाऊल उचलावं लागतंय. मी जिल्हाधिकारी महोदयांकडे पण त्या उपोषणाला बसल्या होत्या, जिल्हाधिकारी महोदयांनी पण याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे असं जिल्हाधिकारी पण मी उद्या जिल्हाधिकारी साहेबांना पण भेटणार आहे. एस पी साहेबांचा पण वेळ मी मा-, मा-, आता उद्याचा मागतोय. उद्या एस पी साहेबांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना दोघांनाही भेटणार आहे आणि दोघांना सविस्तर मा-, म्हणजे मागणी करणार आहे की आणि ही माहिती पण देणार आहे की असे प्रकार तुम्हाला जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था पूर्वपदावर आणायची का नाही आणायची. कारण कसं प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना कायदा व सुव्यवस्था फक्त दाखवायचे आणि कुठंच आणायची नाही अशी परिस्थिती निर्माण होती. त्याच्यामुळे ह्या प्रकरणामध्ये पहिल्यांदा मी, अ, आदरणीय आमच्या ताईंचं आयुष्य प्रकृती सुधारणा हो आणि दीर्घ आयुष्य लाभो असे त्यांना परमेश्वराला प्रार्थना करणार आहे. आणि या प्रकरणामध्ये मी स्वतः, माझा पक्ष, माझे नेते सर्वजण मिळून आम्ही पूर्ण फाईट आउट करणार आणि ज्या मागच्या प्रकरणात ज्या पद्धतीनं आवाज उठवला त्याच पद्धतीने आम्ही संसदेपर्यंत हा प्रकरण हे प्रकरण घेऊन जाणार. कारण महाराष्ट्र शासनाच्या विधिमंडळामध्ये बोलून जर काही होत नसेल तर आम्ही देशाच्या उच्च सभागृहामध्ये संसदेमध्ये हा विषय मांडणार म्हणजे मांडणार आणि त्याच्यानंतर त्याच्यावर न्याय या प्रकरणामध्ये न्याय देऊन आपल्याला वरूनच आदरणीय अमित भाई शहा यांची भेट घेऊन काय करता येते ते बघणार. बांगरांची मी कालची पण काहीतरी प्रेस त्यांनी घेतली बहुतेक आणि मागे एक प्रेस घेतलेली मी थोडीफार बघितलेली. बाळा बांगरांना माझी ज्यांनी केलं तर माझी एस पी साहेबांना विनंती की त्यांनी जर डायरेक्ट बोलत असले तर त्यांनाची तरी चौकशी केली पाहिजे ना बाळा बांगरची, तुम्ही कसं बोलतात? मग एस पी साहेब काय झोपलेले आहेत का आमचे बीड जिल्ह्यात? काय करतायत एस पी साहेब? काय एस पी साहेबाला नाही का लक्ष देत? एस पी साहेबाला फक्त मी चांगला आहे म्हणजे माझं सगळं जग चांगलं आहे असं नाही होणार. खालचे लोक तेच आहेत, खाली बसणारे लोक तेच आहेत, तोपर्यंत बदलणार नाही, तोपर्यंत एस पी साहेबाच्या एकट्या चांगुलपणानं काही होणार नाही. आणि मी स्वतः क्लीन आहे म्हणून चालणार नाही, खालची सिस्टीम क्लीन करावं लागेल एस पी साहेब तुम्हाला, आणि ती तुम्ही करावी. बाळा बांगर सारखा एक सच्चा कार्यकर्ता, लढाऊ कार्यकर्ता, त्यांच्याबरोबर रात्रंदिवस राहणारा कार्यकर्ता जसा मी होतो तसेच असणारा हा बाळा बांगर कार्यकर्ता जर बोलत असेल तर त्यांचं का बिनसलं आहे, माझं का बिनसलं हे सगळ्याला माहित आहे, पण त्याचं का बिनसलंय ह्याचा सुद्धा खरा अर्थ निघाला पाहिजे. खूप गोड बंगाल आहे त्याच्यात, बाळानं थोडं कमी सांगितलंय, मला जेवढं कळालंय त्याचं माझं काही टॉक नाही. मी काय उगाच कुणी काय झालं की मी लगेच त्याला फोन करत नाही लगेच. आता बजरंग सोनवणे विरुद्ध कुणी बोललं की त्यांचा लगेच त्यांना फोन, ए चल आमची आम्ही तुझ्या पाठीमागे, असं तसं म्हणत नाही मी कुणाला, की त्याला जी आहे ते तीच करतोय. त्याच्या प्रत्येक गोष्टीचा तपास केला पाहिजे पोलीस यंत्रणेनं. माझी एस पी साहेबाला विनंती आहे खासदार या नात्यानं की बाळासाहेब बांगर जे काही बोलतायत त्याचं काय तथ्यात आहे, बाळासाहेब बांगरनं चौकशीला बोलवा आणि त्याच्यानंतर पुढे काय निघतं त्याची चौकशी करा. पण एस पी साहेब का करत नाहीत? कारण मी जर आज काही आरोप केला तर मला सुद्धा विचारलं पाहिजे साहेब तुम्ही आरोप केला. एवढंच नाही तर आपलं ते सायबर आहे ना, सायबर आपल्या बीड जिल्ह्यात सायबर सुद्धा विशिष्ट लोकांनाच बोलवत आहे. एक नगरचा कार्यकर्ता त्यानं बजरंग सोनवणेची पोस्ट टाकली म्हणून त्याला इथं बोलवलं जातंय. त्या कोणतरी एक मॅडम आहे तिथं, त्यांना पण मी सगळ्यांना भेटणार. त्या मॅडम कोण, तिथं साहेब कोण, सर कोण, त्यांना बी मी एस पी साहेब कार्यालयात उद्या जाणार आहे. की का की तुम्ही विशिष्ट लोकांनाच का बोलता? आता माझ्यावर एवढं घाणेरडं लिहिलं जातंय, मग त्याला का नाही सायबरला दिसत? म्हणजे सायबरला म्हणजे असं ही यंत्रणा एकत्रच घेतलेली ना. आणखी मी प्रत्येक गोष्टीत म्हणतोय. आता बघा, कालचं मी कालच्या बाईटला पण सांगितलेलं की या सर्व घटनेमध्ये हे जिल्हाधिकारी महोदय असतील, पोलीस अधीक्षक महोदय असतील, यांना सर्वांना किंवा ज्या त्या तालुक्याचे तहसीलदार असतील. बघा आता काल, आता हा विषय वेगळा आहे, त्याच्यात बोलायसारखा जरी नसला तरी तुम्हाला जिल्ह्यालाही कळला पाहिजे की काल आपल्याला जिल्हा परिषद गट व गणाची प्रभाग रचना झाली. त्या प्रभाग रचण्यामध्ये जिल्ह्यात कुठंच बदल नाही, अंबाजोगाई तालुक्यात बदल झाला आणि केज तालुक्यामध्ये सहा गटाच्या ऐवजी सात गट झालेत म्हणून बदल झाला. कायद्याचं कुठंच पालन नाही. तहसीलदार काय झोपीत करतायत? त्यांनी कायद्याचं पालन कसं केलं ते सिद्ध करावं लागेल. ठीक आहे, बदलतील नाही बदलते कायद्याप्रमाणे बघू, पण जम्पिंग कसं करता तुम्ही एका भागापासून? त्याला त्याचा नियम आहे की दक्षिण बाजूनं ईशान्येकडे बनवत जा, ईशान्येकडून पूर्वेकडे जा आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे जा आणि दक्षिण सॉरी उत्तर बाजूकडून सॉरी उत्तर बाजूकडून ईशान्येकडे जा, ईशान्येकडून पूर्वेकडे जा, पूर्वेकडून पश्चिमेकडे जा आणि पश्चिमेकडून दक्षिणेकडे शेवट करा. पण असं नाही केलं, पार एका टोकाला नेलं, इकडे विडा बनवलं, होळ बनवलं, लातूरला चला पट्ट्या. म्हणजे असं कसं करते मी? ही यंत्रणा कुणाच्या दबावाखाली काम करते मला माहित नाही. त्याच्यामुळे ही सगळं सुद्धा ही असं दबाव म्हणजे आहे. आता कोणी म्हणायचं कारण आमचा हस्तक्षेप नाही, मग पुढारीचे फोन सुद्धा काढले, रेकॉर्ड जे काय आहे ते काढावं लागेल. आम्ही त्याची पण मागणी करू, संसदेत करू. इथं नाही झालं तर संसदेच्या सभागृहामध्ये सुद्धा काय लय मोठा फरक नाहीये, थोडाफार फरक आहे तिथं. मग तिथं आम्ही आहेत कामापुरते, बरोबर जागेवर राहण्यापुरते.
पाल पालकमंत्री अजितदादा आहेत, तर अजितदादांनी पालकमंत्री पदाची सूत्र घेतल्यानंतर असं वाटलं होतं की बदलेल, असं बदललंय असं वाटतंय का नेमकं हे अं, जे प्रशासन
त्याच्यामुळे काय हा नाही, तुम्हाला वाटलं होतं बदलल, पण मला तर वाटलं होतं अजित दादाच आले पाहिजेत म्हणजे शंभर टक्के बीड जिल्हा सुद्धा सारखा होईल ते बी म्हणत होते. आणि मला तसं वाटलं होतं, म्हणूनच मी म्हणतो बीड जिल्ह्याचं पालकमंत्री पद माननीय अजितदादा पवार साहेबांनी घ्यावा, त्यांनी घेतलेलं आहे. आता तुम्ही सांगा पुढे, मला काय त्याच्यावर जास्त बोलायचं नाही.
बदल झालाय का असं वाटतंय तुम्हाला?
मला काय वाटतं याच्यापेक्षा तुम्हाला सर्व म्हणजे तुम्ही लोकशाहीतले म्हणजे लोकशाहीमधले चौथा आधारस्तंभ तुम्हीच आहात ना, मग तुम्हाला काय वाटतं हे सगळं एकदा जनतेला सांगा, आमचंच कुठवर ऐकता.
नाही नाही, पण पप्पा सर्वसामान्य.